Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वडकी, खैरी, वाढोणा बाजार व परिसरात खुलेआम वरली मटका सुरू, जुगार, देशीदारू अवैध विक्री सुरू. वडकी पोलीस अवैध धंदे बंद करणार काय? वडकी व परिसरात अवैध धंद्यांना ऊत आला असून वडकी येथे 4-5 ठिकाणी पोलिसांच्या नाकावर निंबू टिचून खुलेआम वरली मटका सुरू आहे. तसेच खैरी, वाढोणा बाजार, आष्टोणा व परिसरात जुगार, देशीदारू अवैध विक्री ही खुलेआम सुरू आहे. त्यामुळे युवक पिढी मोठ्या संख्येने वरली मटका, जुगार, दारूच्या व्यसनाकडे वळल्याने अनेक सुखी संसार बर्बाद होत चालले आहे. त्यामुळे त्यांच्या सुखी संसारात वाद निर्माण होऊन ते आत्महत्या करण्यापर्यंत पोहोचत असल्याने वडकी व परिसरात खुलेआम सुरू असलेले वरली मटका, जुगार, देशीदारू अवैध विक्री, इतर अवैध धंदे वडकी पोलीस तातडीने बंद करतील काय, अशी वडकी, खैरी, वाढोणा, दहेगाव व परिसरातील खास करून महिला व नागरिकांची मागणी होत आहे. जर 8 दिवसात वडकी व परिसरातील वरली मटका, जुगार, देशीदारू अवैध विक्री व इतर अवैध धंदे बंद न झाल्यास परिसरातील महिला, पुरुष हे पोलीस अधीक्षक यांचेकडे जाऊन आंदोलन करण्यात येईल असे म्हटले जात आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.